ओम शांती. तीस एप्रिल एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे विस्ताराला बिंदीमध्ये समावून घ्या. बाप दादा या साकारी देह आणि दुनियामध्ये येतात सगळ्यांना या देह आणि दुनियापासून दूर नेण्यासाठी. पवित्र आत्मा आपल्या देशात बाबांच्या सोबत जाईन. आपल्या स्वीट होममध्ये जाण्यासाठी तयारी करावी लागेल. सर्व विस्ताराला बिंदीमध्ये समावून घ्यायचे आहे. बापदादा विचारतात, समेटण्याची शक्ती कार्य करेल का? की माझी सेवा, माझे सेंटर, माझे जिज्ञासू, माझा लौकिक परिवार हा विस्तार आठवेल का? वृक्ष जेव्हा अतिविस्तारमध्ये जातो तेव्हा बी मध्ये समावून जातो. सगळ्या प्रवृत्तीच्या बंधनांपासून पहिलेच निरोप घेऊन घ्या. उडती कलेचे उडण्याचे आसन नेहमी तयार पाहिजे. तुम्ही संगमयुगचे हिरो पार्टधारी म्हणजे विशेष आत्मा आहात. तुमची पण तयारी पहिलेपासूनच पाहिजे. तयारी सगळी करा. सेवेचे साधन पण उपयोगात आणा. नवीन नवीन योजना आखा. प्रवृत्तीमध्ये आले की कमळाचे फूल बनायला विसरू नका. नेहमी आपल्या शेवटच्या स्थितीचे वाहन, न्यारे आणि प्यारे बनण्याचे श्रेष्ठ साधन सेवेच्या साधनांमध्ये विसरू नका. बापदादा म्हणतात, न्यारे आणि प्यारेपणचे संतुलन ठेवा. सेवा करा, पण माझे माझे यापासून न्यारे होऊन करा.
पानं झाडाचा शृंगार आहेत आणि फळ नेहमीसाठी जीवनाला आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक आत्म्याला प्रत्यक्ष फळ स्वरूप बनवा. विशेष गुणांचे, शक्तींचे अनुभवी मूर्त बनवा. प्रत्येक आत्म्यासाठी विशेष अनुभवी मूर्त बनून विशेष अनुभवाची खाण बनून अनुभवी मूर्त बनण्याचे महादान करा. आत्मा कितीही महान असली तरी सर्वज्ञ म्हणता येणार नाही, सागर म्हणता येणार नाही. म्हणून कोणत्याच आत्म्याला बेहदच्या वारसा हक्कापासून दूर ठेवायचे नाही. तन, मन, धन, वेळ या सगळ्या शक्तींना समर्थ कार्यात लावा. जितकं लावाल तितकं जमा होईल. स्वतःला नेहमी उडती कलामध्ये उडू द्या आणि दुसऱ्यांनाही उडती कलामध्ये घेऊन जा. बापदादा म्हणतात, एक सेवाधारी आहेत जे आत्म्यांना बाबांचा परिचय देऊन बाबांच्या वरसेच्या अधिकारी बनवण्यासाठी निमित्त बनणारे, आणि दुसरे आहेत यज्ञ सेवाधारी. यज्ञाच्या एका एका कणाची किंमत मोहर इतकी आहे. जर कोणी एका कणा इतकी सेवा करतात तर मोहर इतकी कमाई जमा होते. सेवाधारींना वरदान भूमी मधुबनमध्ये राहण्याचे भाग्य मिळाले. दुसरे श्रेष्ठ वातावरणाचे भाग्य मिळाले आणि तिसरे नेहमी कमाई जमा करण्याचे भाग्य मिळाले.
सेवाधारी आपल्या श्रेष्ठ भाग्याने दुसऱ्यांनाही उमंग उत्साह देऊ शकतात. कोणत्याच प्रकारचे कधी कधीही विघ्न आले तरी हलचल न होणे, याला म्हणतात सेवेमध्ये सफलता मूर्त. कसेही संस्कार असो, परिस्थिती खालीवर असो, तरी नेहमी बाबा सोबत आहे. नेहमी बाबांचे अनुकरण करा. अशीच मुलं नेहमी निर्विघ्न राहतील. जे अथक बनून सेवा करतात त्यांचे फळ भविष्य आणि वर्तमान दोन्हीमध्ये जमा होते. ओम शांती.